गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा मी चालले आता मोटर बंद करायला, कारण पाणी भरायचं होतं प्यायचं, परत औषधाचं. हे बघा एवढं झाले ते आता घड. चला पहिली मोटर बंद करू. तिकडं पाणी भरलंय, भरून तिथं थोडंसं रताळं लावली होती, रताळाचा वाफा पण भरला. तर आज आमचं घडाचं जादा मनी गळलं नाही, ते गळ व्हावी लागते, झाली नाही. झाली मोटर बंद. झाकते बाबा. तर <clears throat> बघू शकता, हे बघा आमचा लसूण इतके मोठा झाला आता. त्या दिवशी दाखवला होता, त्या दिवशी लहान लहान होता, लगेचच वाढतोय, किती वाढतोय बघा आता. त्याच्याबरोबर गवत पण वाढलंय. हे बघा मी हरभरा कोळपलेला एवढा सारा, सगळा मी एकटीनं कोळपलेला. तसं मला माहीत नव्हतं मी इतकं काम करू शकते. काय करणार, आमच्या रक्तात शेती आहे ना, त्यामुळं होतंय. मला कधी वाटलं नव्हतं मी शेतातलं काम एवढं करेन, म्हणजे कसं थोडं थोडं करेन वाटत होतं, पण इतकं एका टायमातच मी सगळं कोळपून काढलं बघा एवढं. हे बहुतेक वीस गुंठा तर असेल, हे सगळं मी एकटीनं कोळपलं एका दिवसात पण नाही, तीन तासात. कधी केलं नव्हतं मी पप्पांच्या घरी वगैरे इतकं काही काहीच नाही, पप्पा कशाला काही लावतच नव्हतं, पण मी एवढं करू शकते याचं मला खूप प्राऊड वाटते. हां, मलाच माहिती नव्हतं मला इतकं काम येतंय. तर चला मोटर बंद केली आणि आता जाऊया घरी. ह्याच्यावर पाय द्यायला नको, कारण हे आहे चालू आता. इथूनच बघा ही मोटर इकडं केबल घेतली, नाहीतर माझा पाय पडायचा. तर मला जाऊन आता अजून स्वयंपाक करायचा, घरात कोण नाही त्यामुळे मी आले मोटर बंद करायला. तर हे बघा खत आणून टाकलंय आमचं. आमचं खत टाकलंय म्हणजे आता ह्या बागेला खत घालायचं आहे. ही त्या दिवशी बघा ही अशी आळी काढली ती, ह्यामध्ये खत घालायचं, बघू शकता. कालच आणून टाकलाय खत. आणि इथं आम्ही जी सारटी बनवली ती त्याला पण घालणार खत थोडा थोडा, कारण भाजी चांगली येते म्हणून. आम्ही चारच सारटी लावली ती, अजून लावायचं आहे आम्हाला. परत सगळी गेली, कोणच नव्हतं मग लावलाच नाही. इथं लावली ती धनं, पण धनं दूर दूर तक धनं दिसत नाहीत. आणि इथं काय लावलंय बरं, शेपू लावलाय, हा पण दूर दूर तक दिसत नाही. किती दिवसात येतो शेपू काय माहिती, तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा.
फक्त मेथी आली बघा. हे बघा आमच्या सक्षमनं किती किती दाट मेथी टाकली बघा. एकदम गुच्छा गुच्छा आला एकदम मेथीचा. ती दाट लावली. ह्या साईडला मी लावले जरा जरा पातळ पातळ आहे. आणि इथं चाकवत लावला होता, ती पण काय आला नाही. ह्या भाज्या आल्या नाही तर मेथी तेवढी लगेच आली बघा. इथं मिरची पण लावली, मिरची पण नाही आली. चला जाते मी घरी.